गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आज काल आपल्याकडे कन्यापूजन होतं रात्री, तर उठायला जरा उशीर झाला, थोडी गडबडच होणार आहे आज स्वयंपाक बनवायला, आपली रेसिपी बनवायला. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण का, तर आज सांडग्यांची भाजी होती, म्हटलं चला घाई गडबडीने का होईना आपण व्हिडिओ बनवू. तर आज मी सांडगे करणार आहे. तर त्यासाठी मी ल लसूण घेतलेला आहे कट करून, कांदे घेतलेला आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आत्ता थोडं तेल टाकून त्याला थोडं तेल टाकून याला छान भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर मग परत त्याला काढून घ्यायचं, मग परत फोडणी द्यायची नंतर. चला, काल कोणी कोणी कन्यापूजन केले, कोणी किती कन्यांना जीव घातले किंवा कोण कोणत्या मंदिरात गेले, कारण काल मंदिरात पण खूपच गर्दी होती. पण मंदिरात गर्दी असणारच आहे, कारण काल षष्टमी होती ना, त्यामुळे. मी दोनच कन्यांना जीव घालणार होती, म्हणजे दोनच म्हणजे जेवढ्या आल्या तेवढ्या. एवढ्या बाकीच्या येतात की नाही, म्हणजे मिळतात की नाही, मेन मुद्दा म्हणजे कन्या मिळतात की नाही हेच मोठं कारण होतं. कारण आता सहसा कोणीही पाठवत नाही, पण पाच मुली जमल्या होत्या माझ्याकडे, म्हणून मी पाचही मुलींना खाऊ घातलं काल. मस्त कुमारिका छान छोट्या छोट्या पाच आलेल्या होत्या माझ्याकडे. मी ठरवलंच होतं जेवढ्या मिळाल्या तेवढ्या, पण पाच मिळाल्या, मग त्या आल्या होत्या. तर तुम्ही पण घालतात का कुमारिका जेव? तर कोण कोण घालते मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि कोण किती कुमारिका घालतं. तशा तर नऊ पाहिजे, पण आता मिळत नाही. मग एक दोन तीन नाही, चार नाही, नाही तर मग डायरेक्ट पाच किंवा नऊ, नाही तर मग एक किंवा दोन असं खाऊ घालायचं.
हे तुलसी मैया, हे तुलसी मैया. चला आता आज बुधवार, उद्याचा दसरा. दसरा आता सगळं विसरा. सगळं म्हणजे जे आपल्याला नको आहेत विचार, ते विचार करण्याचं सगळं विसरा. नाही तर सगळं विसरणार बरं का, तसं नका करू. बाकी जुन्या ज्या गोष्टी आहेत मागच्या त्या विसरा. म्हणून आहे उद्या दसरा. पण जाऊ दे, आपला तो मजाकीचा भाग झाला. नंतर उद्या आहे दसरा. तर चला आपले हे सांडगे भाजून झालेले आहेत, असे भाजले मी. आता मी फोडणीसाठी तेल टाकून घेते. आणि कुणाकुणाला आवडते सांडग्यांची भाजी, कोण कोण करतं, त्याची पद्धती मलाही सांगा बरं का. सांडग्यांची भाजीची, वड्यांची भाजीची, म्हणजे सांडगे पण म्हणतात, वडे पण म्हणतात. मूग वडे आपले हे मूग वडे असतात ना, कारण मी इकडच्या बायका सांडगेच म्हणतात, कारण त्यांना वडे कळत नाही, म्हणून मी वडे सांडगेच म्हणते, पण याला मूग वडे म्हणतात बरं का. ते आपण करून ठेवतो उन्हाळ्यात ते वडे ते. तर कोण कोण कशी रेसिपी बनवतात मला पण कळवा बरं का. तर चला आपलं जिरेही तापून झालेलं आहे. हां आप सॉरी <laughs> तेल तापून झालेलं आहे, आपण जिरे टाकून घेऊयात. बघा तुमच्यात बडबड करण्यात दुसरा शब्द निघतो. तर चला मी जिरे टाकलेले आहे. आता मस्त छान मोहरी पण टाकून घेतलेली आहे. चला लसूण आणि हा कढीपत्ता आणि कांदा.
आणि आपल्याला सुकीच करायची आहे ती भाजी, म्हणून थोडंच पाणी टाकेल, कारण आज उठायलाच उशीर झाला, भाजी चिरायला पण वेळ नव्हता, म्हणून मी आज वड्यांचीच भाजी करायला घेतलं. चला, आपले कांदे लाल झालेले आहेत, कांदा लसूण. मी आता चवीनुसार मी मिरची पावडर टाकणार आहे, आपल्याला पाहिजे तेवढं. आता पाणी टाकून घेते. हळद पावडर, धना पावडर, आणि हे माझं महत्त्वाचं मीठ आणि चवीचं मीठ, हे महत्त्वाचं मीठ टाकून घेते बरं का मी.
शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेणार आहे मी थोडा. हे बघा, आणि या पाण्याला उकळी आली की मग आपण हे वडे टाकणार आहोत. आता या पाणीला मस्त उकळी आलेली आहे. आपण हे वडे टाकून घेऊया. वडे पण टाकून झालेले आहेत. आता छान त्याला शिजू द्यायचे. थोडी कोथिंबीर पण टाकून घेते आता. चला आता भाजी शिजली का विषय संपला, आता दुसरं काहीच करायचं नाही त्याच्यासाठी. चला आपली वड्यांची भाजी झालेली आहे. हे बघा, म्हणजे जास्त सुकी पण नाही, जास्त पातळ पण नाही. हे बघा, हे बघा रस्सा दिसतोय ना, जास्त कोरडी पण नाही केलेली.
जवळून दाखवते तुम्हाला. पीठ पण मळून घेतलेलं आहे मी. तर बघा, आहे का जास्त सुकी नाही ना. तर बघा, कोथिंबीर राहिलेली होती ती पण मी टाकून घेतलेली आहे आता. तर बघा कशी वाटली भाजी, तुम्ही अशीच बनवता का मला कमेंट्स करून सांगा. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Bye bye.